नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया परफेक्ट अशी घट्टसर हिरवीगार स्वादिष्ट चाटवाली चटणी, म्हणजेच तिखट hirvi chatni आज आपण बनवणार आहोत. तर चाटसाठी लागणारी चिंच गुळाची गोड चटणीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर या चटण्या तुम्हाला आवडल्या तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तर आपण बघूया आपल्याला हिरव्या चटणीसाठी काय काय साहित्य लागतं ते. कपभर कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्याचबरोबर पुदिन्याची पानं पाव कप घेतलेली आहेत, तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं डाळवं म्हणजे चार चमचे डाळवं आणि दोन चमचे लिंबाचा रस. तर सुरुवातीला आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचे, थोडं मोठंच घेऊया. यामध्ये सुरुवातीला डाळवं टाकायचं आणि डाळव्यामुळं काय होतं, चटणी तर आपली दाटसर होतेच, परंतु चटणीचा कलर सुद्धा खूप सुंदर येतो. तर त्यामुळं डाळवं नक्की घाला किंवा मग डाळव्याच्या ठिकाणी तुम्ही बेसनची बारीक शेव सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये मी तीन मिरच्या घातल्यात तिखटवाल्या तोडून. तुम्हाला जर जास्त तिखट चटणी आवडत असेल तर जास्त मिरच्या घातल्या तरी चालतील. तर लसण मात्र नक्की घाला, लसणामुळे आपल्या चटणीला फ्लेवर खूप छान येतो. आता सुरुवातीला हे कोरडे जिन्नस आपल्याला अगोदर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मात्र धुवून स्वच्छ करूनच घालायची आहे. आणि त्याचबरोबर पुदिन्याची पानं घालू. पुदिन्याची पानाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं. दोन चमचे लिंबाचा रस घातला आणि आता यात विशेष म्हणजे आपल्याला तेल घालायचे. तेलामुळे काय होतं, चटणीचा कलर खूप वेळासाठी हिरवागार राहण्यासाठी मदत होते. एक चमचाभर साखर आणि जिरेपूड घातली अर्धा चमचा. आता यामध्ये फ्रीजचं पाणी घातले थंडगार आणि आता याला बारीक करून घेऊया. अगदी मऊसूत अशी याची पेस्ट करायची. फ्रीजचंच पाणी थंड घालायचं किंवा चटणी बारीक करताना आपण बर्फाचे तुकडे घातले दोन तीन तरी चालतील. थंड पाणी किंवा बर्फ घातल्यामुळे आपल्या चटणीचा कलर काळपट पडत नाही, अगदी जसाच्या तसा हिरवागार असा राहतो. तर अगदी झटपट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. यापासून तुम्ही कोणत्याही चाटचा पदार्थ बनवू शकता, जसे की शेवपुरी, पाणीपुरी, ओली भेळ तयार करण्यासाठी किंवा मग sandwichसाठी सुद्धा या चटणीचा वापर होतो. तर चिंचगुळाची गोड चटणीचा सुद्धा व्हिडिओ आहेच अगोदर. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. Thank you.